विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच. मीच मराठा बंधनमुक्त केलता. ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला? मीच मुक्त केलाय, मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय. मराठा राजकारण्यांच्या दहशतीपासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय. मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय, आरक्षण सुद्धा देऊ शकलोय, राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय, मराठा ताकदीने एकजूट झालाय, मग त्याला मी बांधून कसं ठेवल? बंधनमुक्त केलं. मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं. त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळाला काय आणि कोणाचं सरकार आलं काय, आम्हाला काही सुतकच नाही. आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं. कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना, कोणी पण येऊ दे, आम्हाला लढावंच लागणार आहे. त्यामुळे आम्ही मैदानातच नाही, मराठा समाज नाही, मी पण नाही. आणि मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर. काय विश्लेषण करता, काय बुद्धिजीवी आहे तुम्ही, काय डोके बसतात तिथं नुसत्या चहा पेत त्यांसंग गप्पा ठोकेता येशीत. अरे मैदानात जर असतो ना, दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी. आम्ही एका जातीवर जाऊच शकत नव्हतो. कसं वाटोळं करायचं गोरगरिबाचं? मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं? या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण, बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा. त्यांच्यातले रग कमी नाही, शक्ती कमी नाही, बळ बी कमी नाही, त्यांच्या मनगटात आणखीन बी जोर आहे. आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात नसणाऱ्या माणसाला? काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही? काय मर्दानगी सिद्ध करायला लागले? काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं? मैदानात नसणाऱ्या माणसाला म्हणताय तुम्ही जरांगे फॅक्टर फेल झाला. मैदानात नसणाऱ्या काय मर्दानगी आणि काय विश्लेषण, कायच अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे? तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात जाईल, हयात. एक महिनाभर थांबा, तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय आहे, किती फॅक्टर डेंजर आहे. तुम्ही उगा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही सभा आमची, ही रॅली आमची, गर्दीत घुसतात त्यांच्या. म्हणजे पाळण्या लोटायला सवय लागली लोकांच्या लेकराची. काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणि ते उघड टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावरून खाली लिहितात आमका फॅक्टर, ह्याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव. हा, त्याला म्हणतात फॅक्टर. प्रचार करायची एकाचा, सभा घ्यायची एकाची, पडत आहे तिसरं निवडून येत चौथंच. तर काय चव आली आणि चौथाना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे. अरे माणसाने कसं काम करावं? हा, सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या, निवडून आलोय तिसरंच आणि आमचा फॅक्टर काय बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही. काय असं मर्दासारखं काम करावं माणसानी, एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे. काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठ्याचे 204 झालेत. ऐ 204 मराठ्याचे. विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच. मीच मराठा बंधनमुक्त केलता. ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला? मीच मुक्त केलाय, मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय. मराठा राजकारण्यांच्या दहशतीपासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय. मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय, आरक्षण सुद्धा देऊ शकलोय, राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावर कमी करू शकलोय, मराठा ताकदीने एकजूट झालाय, मग त्याला मी बांधून कसं ठेवल? बंधनमुक्त केलं. मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं. त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पडला काय आणि कोणाचं सरकार आलं काय, आम्हाला काही सुतकच नाही. आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं. कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना, कोणी पण येऊ दे, आम्हाला लढावंच लागणार आहे. त्यामुळे आम्ही मैदानातच नाही. मराठा समाज नाही, मी पण नाही. आणि मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर. काय विश्लेषण करता, काय बुद्धिजीवी आहे तुम्ही, काय डोके बसतात तिथं नुसत्या चहा पेत त्या संग गप्पा ठोकेता येशीत. अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी. आपण आम्ही एका जातीवर जाऊच शकत नव्हतो. कसं वाटोळं करायचं गोरगरिबाचं? मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं? या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते. पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही, शक्ती कमी नाही, बळ बी कमी नाही, त्यांच्या मनगटात आणखीन बी जोर आहे. आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात नसणाऱ्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले, काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं? मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगे फॅक्टर फेल झाला. मैदानात नसणाऱ्या काय मर्दानगी आणि काय विश्लेषण, कायच अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे? तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात जाईल, हयात. एक महिनाभर थांबा, तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय आहे, किती फॅक्टर डेंजर आहे. तुम्ही काय आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही सभा आमची, ही रॅली आमची, गर्दीत घुसतात त्यांच्या. म्हणजे पाळण्या लोटायला सवय लागली लोकांच्या लेकराची. काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणि ते उघड टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावरून खाली लिहिते आमका फॅक्टर, ह्याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव. हा त्याला म्हणतात फॅक्टर. प्रचार करायची एकाचा, सभा घ्यायची एकाची, पडत आहे तिसरं निवडून येत चौथंच.
तर काय चव आली न चौथाना चव तुम्हाला काय, त्याच्यातच मर्दान घ्यात बिट्या तुम्हाला आणि काय हे. अरे माणसाने कसं काम करावं? हा सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या निवडून आलं तिसरंच आणि आमचा फॅक्टर काय बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही. काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने. एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे. काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठ्याचे 204 झालेत. ऐ 204 मराठ्याचे.